जय शिवराय. काल सांगोला येथे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमारजी गोरे साहेब यांचा जाहीर नागरी सत्कार संपन्न झाला. तर काल अ, छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्यतिथीचा दिवस असून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोरच त्यांनी जाहीर अ, स- भव्य सत्कार, नागरी सत्कार ठेवला होता सांगोला तालुक्याच्या वतीने. त्या सत्काराचा निष निषेध म्हणून आम्ही आज छत्रपती शिवरायांना दुग्धाभिषेक अ, घालून त्यांना जे काल त्यांनी कुकर्म दुष्कर्म केल्यागत केलं होतं त्याला पवित्र करण्याचं काम आज सांगोल्यातले शिवप्रेमी अ, तरुणांनी केलेलं आहे. आणि अ, माझं एक आपला सर्वांना म्हणणं आहे की ह्या भाजपच्या सरकारच्या कॅबिनेट मंत्र्यांना झाले तरी काय, छत्रपती संभाजी अ, शंभ संभाजी महाराजांच्या अ, पुण्यतिथी दिवशी अ, एक राज्याच्या एका कॅबिनेट मंत्र्यांनी त्यांचा वाढदिवस साजरा केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथी दिवशी त्याच राज्याच्या दुसऱ्या कॅबिनेट मंत्र्यांनी इथं जाहीर नागरी सत्कार सोहळा ठेवला. तर अशा तुम्ही इतर वेळेस छत्रपती शिवरायांच्या नावाखाली मतं मागता, छत्रपती शिवरायांच्या संभाजीराजांच्या नावाखाली तुम्ही हिंदुत्ववादी हिंदुत्ववादी म्हणून जे पुढं चाललंय, भाजप असू दे किंवा त्यांचे अ, महाविकास अ, महायुती सरकार असू दे, असं करत असताना तुम्ही छत्रपती शिवरायांचा कुठंतरी इथं येऊन अवमान केलाय, त्यांचा कुठंतरी अपमान केलाय असं आम्हाला वाटल्यामुळं आम्ही आज येऊन इथं छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला दुग्ध- दुग्धाभिषेक करून त्यांना पवित्र अ, करण्याचं काम केलेलं आहे.
जय शिवराय. काल औरंग्या मेला पण वा अवलादी मागं ठेवून गेला याचा प्रत्यय सांगोला तालुक्यातील जनतेला आलेला आहे. कारण अ, अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांची काल पुण्यतिथी, पुण्यतिथीचा आनंद हा पालकमंत्र्यांच्या सत्काराचं निमित्त करून औरंग्याच्या अवलादीने केल्याची चर्चा या तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे. मी या ठिकाणी त्या सत्कार समारंभ समितीचा जाहीर निषेध करतो, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे पुण्यतिथी असताना सबंध अखंड देशाच्या भावना दुखावल्या गेलेल्याचा दिवस असताना सुद्धा तुम्ही याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर लाखो रुपयांच्या फटाक्यांची आताशबाजी करता, म्हणजे हा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि त्यांच्या विचारांना या ठिकाणी अपमान करण्याचं काम हे कालच्या सत्कार समितीने केलेलं आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची ही भूमी जी अपवित्र झालेली होती, ज्या शिवरायांच्या पवित्र पुतळ्याला अपवित्र करण्याचं काम या ठिकाणी झालं, म्हणून या ठिकाणच्या सर्व शिवप्रेमींनी हा पुतळा दुधाचा अभिषेक करून पवित्र करण्याचं काम केलेलं आहे. मी या ठिकाणी कालच्या सत्कार समितीचा जाहीर निषेध करतो आणि या पुढच्या काळामध्ये जर असं कृत्य घडलं तर त्या जो काही गैरप्रकार घडेल त्याला पूर्णप्रमाणे या पूर्णपणे या ठिकाणचं शासन जबा जबाबदार राहील. मी या ठिकाणी जे काल जॉन जॉन जॉनी आणि जनार्दन हे कालच्या कार्यक्रमाला सर्वपक्षीय म्हणून उपस्थित होते, त्यांचा सुद्धा एक शिवप्रेमी या नात्याने जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये जनता तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही एवढं सांगतो. धन्यवाद.